घाटा पिंपरी परिसरामध्ये प्रचंड रात्री मुसळधार त्या ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि रस्ता त्या ठिकाणी बंद झाला आहे. अनेक गावं म्हणजे संपर्क तुटलेला आहे. आपण नगरबीड हायवे रोडला जाऊ शकत नाहीत. दादेगावमध्ये प्रचंड पाणी शिरलं आहे. घाट्यामध्ये अनेक घरामध्ये पाणी शिरलं आहे. शेतकऱ्याचे नदीच्या बाजूचे असणारे कांद्याचे भुसारं त्या ठिकाणी संपूर्ण वाहून गेलेत. अनेक घरामध्ये त्या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. प्रचंड नुकसान झालं आहे. गाड्या पाण्यामध्ये गेलेल्या आहेत, तर जनावरं त्या ठिकाणी काही पाण्यामध्ये गेलेले आहेत. मदत कार्य तरुणांच्या मदतीनं जेवढं शक्य आहे तेवढं त्या ठिकाणी सुरू आहे. परंतु प्रशासनानं सुद्धा झालेल्या शेतकऱ्याच्या नुकसानीकडे आणि आत्ता त्वरित असणाऱ्या मदतीकडे त्या ठिकाणी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आत्ता आजपर्यंत गेल्या 100-150 वर्षामध्ये असा कधी पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळाला नाही. जवळपास नदीची रुंदी 1 ते 1.5 किलोमीटरच्या वरती झालेली आहे. हे तुम्ही पाहू शकता. प्रचंड पाणी सगळीकडं त्या ठिकाणी झालेलं आहे.